असं आहे, रोहित पवार अलीकडच्या राजकारणामध्ये आलेले आहेत. अजितदादांनी गेले पंचवीस वर्षाची प्रचंड पद्धतीची मेहनत घेतली, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आमदारांची संख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळवण्यामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळण्यामध्ये त्यांचं योगदान खूप मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. पण प्रत्येकाला काय दादा होता येत नसतं. दादा होण्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती, प्रचंड मेहनत त्या ठिकाणी असावी लागते. ती अजितदादांनी गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी केलेली आहे. पण अशा केवळ बालिशपणाने वक्तव्य करणाऱ्यांच्याकडे मी अधिक लक्ष देऊ इच्छित नाही. रोहित पवारांचं वक्तव्य मी नक्की ऐकेन. हे आरोप माझ्यावरती होऊन अनेक वर्ष झाली, त्याची चौकशीसुद्धा झाली. त्यामुळे आता रोहित पवारांनी आपलं जे आहे ते सांभाळण्याचा प्रयत्न करावा आणि मग बोलावं. मी त्यांचं काय वक्तव्य ऐकलेलं नाही.
राष्ट्रवादीचा किती राष्ट्रवादीचा किती जागांवर दावा असणार आहे लोकसभेच्या अनुषंगाने?
नाही, मी मगाशीच आपल्याला नम्रपणे सांगितलं की ज्यावेळेला आम्ही एकत्रितपणाने बसू, तीन पक्षाचं आणि घटक पक्षांची बैठक होईल, त्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे, कोअर ग्रुप आहे, ते आम्ही एकत्रितपणाने बसू आणि कुठल्या जागा आपण मागू शकतो, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य अधिक आहे, त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य ती भूमिका त्या बैठकीमध्ये मांडू.
PARBHANI PARBHANI जागेचं बोलणं झालंय का काही?
नाही, मी तेच सांगितलं मगातपासून,
कारण या ठिकाणी भाजप आणि शिंदे गट दोघांचा दावा आहे.
मी आपल्याला तेच मगातपासून सांगतो आहे की प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्यासाठी दावा करू शकतो. राज्य पातळीवरती आमच्या तिघांची एकत्रित बैठक ही काही दिवसामध्ये अपेक्षित आहे. त्यावेळेला या बाबतीमध्ये चर्चा होईल, त्याच्यावरती शिक्कामोर्तब दिल्लीचं होईल, त्यावेळेला जागा वाटप झालेलं आपल्याला ऐकायला मिळेल.
प्रकाश आंबेडकर.